सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या पाच वर्षापासून एक सेवाभाव म्हणून काम करत असताना काही गोष्टी आम्ही सुरुवातीला स्पष्ट करतो की मराठा लग्न अक्षदा कुणालाही चुकीची किंवा फसवणुकीच्या उद्देशानं माहिती देत नाही. फसवणुकीच्या उद्देशानं फसवणुकीपासून सावध करणे हा फक्त मराठा लग्न अक्षदाचा मेन उद्देश आहे. दुसरीकडे मराठा लग्न अक्षदा कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा कुणालाही स्थळाची माहिती देत नाही, तेव्हा कृपया फोन करू नये. अनाथ आश्रमाविषयीची आम्ही सातत्यानं माहिती देत असतो, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या सगळ्यात जास्त फसवणूक त्या नावाने होते आणि बरेच जण पुरेपूर व्हिडिओ न पाहता किंवा माहिती न घेता अर्धवट माहितीच्या आधारे आम्हाला फोन करत असतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे. म्हणजे आम्ही जे काही मेहनत करतो तर ती सगळी मेहनत वाया जाते. की आम्ही असं सांगत असतो की अनाथ आश्रमातून लग्न जुळण्याची जी काही पद्धत असते ती पद्धत कशी असते. तर काही कॉमेंट बॉक्समध्ये खाली लिहितात की नंबर देत नाही आणि पैसे कमवायचा चांगला धंदा धरला तर पैशाची आम्हाला काही गरज नाही. तुमचं जर लग्न कोणत्याही माध्यमातून जुळत असेल तर त्या लग्नाची आम्हाला पत्रिका द्या, आम्ही स्वतःच्या खर्चाने तिथं आहेर अन्नदान भांड घेऊन, एवढी दानवृत्ती आमच्याकडे आहे. अन्नदान करण्याचा आम्हाला शोक आहे. आमच्या आईपतीप्रमाणे पाहिल्या दोन पाहिल्याचं आम्ही नेहमी अन्नदान मांडत असतो, सांडत असतो आणि चांगल्या गोष्टीसाठी आम्ही भांडतही असतो. मात्र लग्नाच्या नावाने जी काही फसवणूक होती तिच्यापासून सावध करणे हा आमचा गेल्या चार पाच वर्षापासूनचा उद्देश आहे. आणि मराठा सेवा संघ ही एक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेच्या प्रभावाखाली आम्ही काम करत असतो. मराठा सेवा संघ हा जो काही महाराष्ट्रभर देशभर जो काही विखुरलेला आहे, तर मराठा सेवा संघाची जी काही मंडळी असेल तर त्यांच्याकडे दानवृत्ती आहे. आणि दानवृत्ती काय असते त्याचा जर प्रत्यय तुम्हाला पाहायचा असेल तर बारा जानेवारीला येत्या सिंदखेड राजाला या गेल्या अनेक वर्षापासून तिथे जिजाऊ जन्मोत्सव साजरा होतो आणि तिथे आतापर्यंत एकही अशी घटना घडली नाही की कुणाची चप्पल चोरीला गेली किंवा कुणाचा गळ्यातला दागिना चोरीला गेला. तिथे लोक भरभरून आपल्या पदरातलं देत असतात, पुस्तकाची खरेदी करत असतात. त्या विचारांच्या प्रभावातून आम्ही लोकांना समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र यातूनही काही महाभाग चित्रविचित्र कॉमेंट करून आमचा उत्साह कमी करण्याचा प्रयत्न करतात. मात्र आम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या विचारांचे वारसदार आहोत. बुडतीही जनन देखवे डोळा म्हणून ह्या कळवळा येत असे, म्हणून सातत्याने या गोष्टी आम्ही मांडत असतो. तर असो, पुन्हा एकदा अनाथ आश्रमाचा विषय थोडक्यामध्ये समजावून सांगतो की अनाथ आश्रमाच्या नादाला चुकूनही लागू नका. ज्या काही अनाथ मुलींसाठी आपण विवाहाची मागणी घेतो तर पहिली गोष्ट ही समजून घेतली पाहिजे की त्या मुलींना, ज्या मुलींना आपण मागणी करतो तर त्या मुलींना आपणच कुठेतरी दहा वीस वर्षाआधी अनाथ केलेला आहे, वाऱ्यावर सोडलेला आहे आणि आता आपल्याला मुली मिळत नाहीत म्हणून आपण अनाथ मुली तुमच्याकडे आहेत म्हणून मागणी करतोय. आपल्याला या गोष्टीची थोडी तरी म्हणजे लाज वाटायला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. अनाथ आश्रमाच्या नावाने काही महाभाग फसवणूक करतात. अनाथ आश्रमातल्या मुली अशा मिळत नसतात. त्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे बायलाज असतात, त्यांची उपविधी असतो, शासकीय प्रशासकीय नियमाच्या अखत्यारीतून त्यांना जावं लागतं. सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी विचार होतो आणि असे कुणीही अनाथ आश्रमाच्या नावाने फेसबुकला, व्हॉट्सअपला बायोडाटा प्रसिद्ध करण्याची त्यांना कुठलीही प्रसि परवानगी नसते. तुम्हाला जर एखाद्या अनाथ आश्रमातील मुलीशी लग्नच करायचं असेल तर तुमच्या जवळपास असलेला, तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेला किंवा गुगलला त्या बाबतीत सर्च करा, त्याची पडताळणी करा. असं कुणावरही भरोसा ठेवू नका, आमच्यावर तर मुळीच ठेवू नका. असा फोन कॉलवर कुणाचाही भरोसा ठेवू नका. जिथं कुठं जर असेल एखादं बाल संस्कार केंद्र असेल, कोल्हापूरला असेल, पंढरपूरला असेल, शिर्डीला असेल, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष जा, त्याचा शोध घ्या, त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाला, प्रशासनाला भेट घ्या, त्यांची प्रोसिजर समजून घ्या आणि त्याच्यानंतर या लग्नाच्या नादी लागा. असे फक्त तुम्हाला आम्हाला फसवणारे भरपूर आहेत. एकाच आठवड्यात चार चार गरीब घरच्या मुलीच्या नावाने एकाच आठवड्यात चार चार जणांशी लग्न करणाऱ्या मुली सुद्धा आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एक रॅकेट पकडलं, मधुर अनाथालयाच्या नावाखाली लातूरचं एक मोठं खूप मोठं रॅकेट नवरा बायकोचं पकडलेलं आहे. करोडो रुपयाचा त्यांनी घोटाळा केलेला आहे या नावाखाली. त्याची गुगलला सर्च करा, त्याच्या बातम्या तुम्हाला सापडतील. ते न करता आपण कुठंतरी कोणावरही भरोसा ठेवतो आणि मग फसवणूक झाली की तेल लावून बोंबलत फिरायचं, म्हणजे आपल्या शिक्षणाचा तिथं काहीही फायदा उरत नाही. म्हणजे फारसे जेमतेम न शिकलेले आपण संत, ज्या संत परंपरेतून येतो तर त्या अडाणी संतांनी आम्हाला चिकित्सा करायला सांगितलं आणि आपण शिक्षण घेऊनही कॉप्या करून पास होऊन वाया चाललोय. या गोष्टी कुठेतरी समजून घ्या. आणि लग्न जुळण्याची जी काही पद्धत असतील तर त्या पद्धतीबद्दल आम्ही अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. यूट्यूबच्या आमच्या मूळ चॅनलला जा, प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला काही स्थळं दिसतील, त्या स्थळाशी संपर्क करा असं आम्ही म्हणणार नाही अजिबात. त्या ठिकाणी काही ब्लॉगचे सेक्शन तुम्हाला खाली दिसतील, त्याच्यावर सुद्धा आम्ही काही लिखित मजकूर आम्ही प्रसिद्ध केलेला आहे की फसवणुकीपासून सावध कसं असलं पाहिजे, लग्न जुळण्याची पद्धत काय असते, याबाबत आम्ही त्या ठिकाणी समुपदेशनाच्या हिशोबाने काही व्हिडिओ टाकलेले आहेत, काही मजकूर टाकलेला आहे, तो पाहावा. तुर्तास धन्यवाद. त्यापूर्वी एक विनंती असेल की लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. आम्ही कुणाचेही लग्न जुळवत नाहीत, कारण आमच्याच मुलाची लग्न जुळत नाही तर तुमची आम्ही कुठून जुळवणार. फक्त हे पटत असेल तर पहा, नसेल पटत तर सोडून द्या. धन्यवाद.